जालना एवं अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज करण्यामागे राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचा आमदार असल्याचा गंभीर आरोप ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री छगन भुजबळ यांनी केला. यावर आमदार रोहित पवार यांनी अहिल्यानगरमधील माध्यमांशी बोलताना मंत्री भुजबळ यांच्या कच्च्या अभ्यासाची चिरफाड केली. रोहित पवार म्हणाले, छगन भुजबळ यांचा अभ्यास कच्चा आहे. लोकांना आणि त्यांना देखील माहिती आहे की कुणीतरी पोलीस प्रशासनाला आदेश दिलाय. एका बाजूला devendrafadnavis यांची प्रशंसा करतात. devendrafadnavis त्यावेळी कोण होते? होम मिनिस्टर होते. मग तिथे असणारा पोलीस अधिकारी फक्त होम मिनिस्टरचा आदेश ऐकणार? अख्ख्या जगाने बघितलंय की तिथं वरिष्ठ अधिकाऱ्याला फोन आला होता. होम मिनिस्टर कार्यालयातून फोन आल्याशिवाय वरिष्ठ पोलीस अधिकारी तिथे दंडेलशाही अथवा लाठीचार्ज करणार नाही. उलट तिथे होम मिनिस्टर कार्यालयामधून आदेश आला आणि तिथं वातावरण निर्माण झालं. गरीब महिला, लहान मुलं, मुली, वडीलधाऱ्यांची डोकं फोडल्याचं सर्वांनी पाहिलंय. त्यामुळं कोणत्याही समाजाला कितीही मोठा नेता असला तरी या प्रकरणात कुणीही राजकारण करू नये. तिथे लाठीचार्ज किंवा स्वर बुलेटचा वापर झाला असेल तर कुणीही त्याचं समर्थन करू नये, असं रोहित पवार यांनी स्पष्ट केलंय. छगन भुजबळ यांनी अंतरवाली सराटीमधील लाठीचार्जबाबत आरोप करताना म्हणाले, तिथं 83 पोलिसांवर दगडफेक झाली. त्यांचा प्लॅन आदल्या रात्री ठरला. त्यावेळेस पवारसाहेबांचा एक आमदार त्या बैठकीमध्ये सहभागी होता. शरद पवार आणि UddhavThackeray यांना वस्तुस्थिती माहीत असतानाही शरद पवार त्या ठिकाणी गेले, असा गौप्यस्फोट करत खळबळ ही उडवून दिली.